ब्रह्मचारिणी मातेची कहाणी. माता ब्रह्मचारिणीची कथा खूप प्रेरणादायी आहे. हिमालयाच्या पोटी जन्मलेल्या या देवीने भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी अतिशय कठोर तपश्चर्या केली. नारदांच्या सांगण्यावरून तिने ही वाट निवडली आणि आपल्या निष्ठेने आणि संयमाने सर्वांना आश्चर्यचकित केले. तिच्या तपश्चर्येचे स्वरूप अत्यंत कठीण होते. फळे आणि फुले खाऊन तिने शिवाची आराधना सुरू केली. एक हजार वर्षे हा क्रम चालू होता आणि शंभर वर्षे ती जमिनीवर राहून कठीण जीवन जगली. तिने कठोर उपवास केले, उघड्या आकाशाखाली पाऊस आणि सूर्यप्रकाश सहन केला. तीन हजार वर्षे तिने बेलाची पाने तोडून भगवान शिवाची पूजा केली. त्यानंतर तिने वाळलेली बेलाची पानेही खाण्यापासून परावृत्त केले आणि अनेक हजार वर्षे निर्जल आणि अन्नाविना राहून तपश्चर्या चालू ठेवली. पानांचा त्याग केल्यामुळे तिला अपर्णा असेही म्हटले जाऊ लागले. तिची कठोर तपश्चर्या पाहून देव आणि ऋषी आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी घोषित केले की अशी तपश्चर्या दुसरे कोणीही करू शकत नाही. देवतांनी देवीला आश्वासन दिले की तिची इच्छा पूर्ण होईल. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्याची तिची इच्छा पूर्ण होणार असल्याचे सांगितले गेले. ही कथा सांगते की दृढनिश्चय आणि श्रद्धा असली तर कठीण परिस्थितीतही यश मिळते. या कथेचा संदेश असा आहे की कठीण परिस्थितीतही विचलित होऊ नये. आई ब्रह्मचारिणीच्या आशीर्वादाने साधकाला यश मिळते. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या रूपाची पूजा केली जाते. असा असतो आईचा स्वभाव. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाणारी ब्रह्मचारिणी ही विश्वातील ऊर्जा प्रवाह, कार्यक्षमता आणि आंतरिक शक्तीच्या विस्ताराची देवी आहे. ती विश्वाच्या विविध पैलूंमध्ये ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी ही या विश्वातील सर्व सजीव आणि निर्जीव ज्ञानाची जाणकार आहे. तिचे ज्ञान सर्वव्यापी आहे आणि ती या सर्व गोष्टींची जाणीव ठेवते. तिचे रूप पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेल्या मुलीसारखे आहे. एका हातात आठ पाकळ्यांची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. हे रूप तिच्या शांत आणि ज्ञानमय स्वरूपाचे प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी नावाची ही दुर्गा एक अक्षयमाळ आणि कमंडलू धारण करून शास्त्रांचे ज्ञान आणि निगमागम, तंत्र, मंत्र इत्यादींशी एकत्रित आहे. ती ज्ञान आणि आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहे आणि भक्तांना मार्गदर्शन करते. ती तिच्या भक्तांना तिचे सर्वज्ञ ज्ञान प्रदान करते, ज्यामुळे त्यांना विजयी बनवते. ब्रह्मचारिणीचे रूप अतिशय सोपे आणि भव्य आहे. इतर देवींच्या तुलनेत ती अत्यंत सौम्य, क्रोधमुक्त आणि त्वरित वरदान देते.